कर्नाटक रायबागमध्ये समीर शेखचा अपघात नसून खून, पिकअप वाहन सांगलीचे निष्पन्न, जुबैर चौधरीसह सात जण कर्नाटक पोलिसांनी घेतले ताब्यात. मिरज रायबाग रस्त्यावर अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिल्याने समीर शेख वयवर्ष तेहतीस राहणार ईदगाह नगर मिरज हा जागीच ठार झाला होता. तर त्याच्यासोबत दुचाकीवर असलेला फिरोज उर्फ बाबू रोहिले वयवर्ष बत्तीस राहणार ईदगाह नगर मिरज हा गंभीर जखमी झाला होता. हा अपघात नसून खून असल्याचं निष्पन्न झाल्याने माजी नगरसेवक इब्राहिम चौधरी यांचा मुलगा जुबैर चौधरी याच्यासह सात जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. समीर शेख हा माजी नगरसेवक इब्राहिम चौधरी यांच्या खुनातला मुख्य आरोपी असून सात वर्ष तुरुंगवास काढून एक महिन्यापूर्वी तो जामिनावर बाहेर आला होता. समीर कर्नाटक येथे नातेवाईकांकडे गेला होता. समीर आणि त्याचा मित्र फिरोज हे दुचाकीवरून परत मिरजेकडे येत असताना अज्ञात वाहनाने त्यांना उडवले. या वाहनाचा शोध रायबाग पोलिसांनी घेऊन पिकअप वाहन व चालकाला ताब्यात घेतलं असून हे पिकअप वाहन सांगलीचे असून या प्रकरणी जुबेर चौधरी, अबिद जमादार, अल्लाबख्श पटेल, संजय कांबळे, सोहेल पाथरूट, मोहम्मद इलियास शेख, रोहित बाबर यांना आज रायबाग पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.